खालीलपैकी कोणत्या संख्येला बेचाळीसने निशेष भाग जातो? मग आता बेचाळीसने निशेष भागण्यासाठी काय करावं लागेल आपल्याला? बेचाळीसची जी फोड करावं लागेल की बेचाळीसच्या फोडमध्ये असं करावं लागेल की सात सक बेचाळीस. ज्या संख्येला सातने व सहाने निशेष भाग जाईल त्या संख्येला बेचाळीसने निशेष भाग जातो. मग आता यामध्ये काय करावं लागेल, सहाने भागण्यासाठी ज्या संख्येला दोनने भाग जातो आणि तीनने भाग जातो अशा संख्येला सहाने भाग जातो. मग आपल्याला चेक करावं लागेल की दोन तर प्रत्येक ठिकाणी एका स्थानी दोन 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 चार दोन असल्यामुळे या ठिकाणी प्रत्येक संख्येला दोनने भाग जाईल हे निश्चित आहे. पण या प्रत्येक संख्येला जर तीनने भाग गेला तर सहाने जाईल. मग त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल की या ठिकाणी तीनने भागण्यासाठी अंकाची बेरीज करावी लागते. ती अंकाची बेरीज करूया. या ठिकाणी दोन पाच सात, सात दोन नऊ, नऊ तीन बारा, बारा दोन चौदा. या ठिकाणी बेरीज चौदा येते. चौदाला तीनने भाग जाणार नाही, त्यामुळे या ठिकाणी या संख्येला सहाने भागणार नाही. सहाने भाग गेला नाही म्हणजे बेचाळीसनेही जाणार नाही. आता पुढे या ठिकाणी तीनने भागेल का चेक करूया. दोन आणि चार सहा, सहा दोन आठ, आठ आणि पाच तेरा, तेरा दोन पंधरा. या ठिकाणी असं दिसतंय की तीनने निशेष भाग जातोय, म्हणजे याचा अर्थ असा आहे की या संख्येला दोनने भाग जाईल, तीनने भाग जाईल, म्हणजेच या संख्येला सहाने भाग जाईल. आता या ठिकाणी चार आणि चार आठ, आठ आणि दोन दहा, दहा आणि पाच पंधरा, पंधरा दोन सतरा बेरीज येते. सतराला तीनने भाग जाणार नाही, याचा अर्थ सहाने जाणार नाही आणि सहाने गेला नाही म्हणजे बेचाळीसनेही जाणार नाही. इथे हा पर्याय बाद होतोय, म्हणजे दोन पर्याय बाद झाले. आता हा राहिला पर्याय तोही चेक करूया. तीन, तीन आणि दोन पाच, पाच आणि दोन बारा, बारा या संख्येला तीनने भाग जाईल, तीनने जाईल, दोनने जाईल, मग याचा अर्थ सहाने याला भाग जाईल. आता या ठिकाणी काय करावं लागेल की सहाने भागणाऱ्या संख्या फक्त दोन मिळाल्या. आता सातने भागणाऱ्या संख्या या दोन्हीपैकी कोण आहे तेवढं चेक करावं लागेल. मग ज्या संख्येला सातने भाग जाईल त्या संख्येला सहाने तर जातोच, म्हणजे बेचाळीसने जाईल. मग त्यासाठी हे चेक करूया की सातने कोणत्या संख्येला भाग जातो. मग आता सातने भागण्यासाठी आपण काय करत असतो की जो दिलेला एकक स्थानचा अंक आहे त्या एकक स्थानच्या अंकाला नेहमी दोनने गुणत असतो, कसोटी लक्षात ठेवायची. मग बेदोने चार, चार वजा करायचे. या ठिकाणी शून्य राहील. एकक स्थानचा अंक काय मिळाला आपल्याला? शून्य मिळाला. शून्य याला गुणिले दोन करायचं, बे शून्य शून्य या ठिकाणी राहील. ही संख्या जशी तशी शिल्लक राहील वजा केल्यावर. आता पुन्हा दोनाला ह्या दोनला दोनने गुणायचं, बेदोने चार, चार वजा करायचे. पंचवीस मधले चार गेले, राहतात एकवीस. आणि या ठिकाणी आपल्याला दिसतंय की एकवीस ला सातने भाग जातो. जोपर्यंत बाकी सातच्या पाड्यात येत नाही तोपर्यंत ही क्रिया करत राहायची. आपल्याला कळलं या ठिकाणी एकवीस आला, एकवीसला सातने भाग जातो, याचा अर्थ या संख्येला एकवीसने भाग जातो, म्हणजे या संख्येला आधी सहाने भाग गेलेला आहे आणि आता सातने भाग जात आहे, याचा अर्थ या संख्येला बेचाळीसने निशेष भाग जातो आहे, म्हणजे हा पर्याय चेक करण्याची गरज पडत नाही. तीनशे चार व नऊशे सोळाचा मसावी ए आणि सोळा छेद पाच व चार छेद पंचवीसचा लसावी बी, तर ए अधिक बी बरोबर किती? मग यासाठी आपलं हे जे अपूर्णांक आहेत हे अपूर्णांकाचा मसावी शोधावा लागेल, म्हणजे ती ए किंमत होईल, आणि यांचा लसावी शोधावा लागेल म्हणजे त्याची बी किंमत होईल, आणि मग दोघांची बेरीज करावी लागेल. आता या ठिकाणी अपूर्णांकाचा मसावी आणि अपूर्णांकाचा लसावी हे आपलं सूत्र वापरावं लागेल, ते सूत्र पाहूया. जर अपूर्णांकाचा मसावी काढायचा असेल तर काय करायचं की जे अंश असतात त्या अंशाचा मसावी घ्यायचा आणि छेदामध्ये छेदांचा लसावी घ्यायचा. आता अंशाचा मसावी काढायचा आहे तर आपल्याला याची किंमत काढण्यासाठी अंशाचा मसावी काढावा लागेल, म्हणजे कोणाचा तीन आणि नऊचा मसावी काढावा लागेल. तीन आणि नऊचा मसावी काढायचा आणि छेदामध्ये जे छेद आहेत चार आणि सोळा यांचा लसावी काढायचा. तीन ने नऊला भाग जातो, याचा अर्थ तीन हा झाला मसावी. चार ने सोळाला भाग जातो, मग सोळाचा लसावी या ठिकाणी घ्यायचा, म्हणजे तीनशे सोळा जे उत्तर आलं ते आलं या पूर्णांकाचा मसावी, आणि म्हणजेच ही काय झाली याची किंमत झाली. आता बी ची किंमत काढण्यासाठी सूत्राचा वापर करायचा. मग अपूर्णांकाचा लसावी काढण्यासाठी सूत्र काय आहे, या ठिकाणी जसा अंशाचा मसावी घेतला मसावी काढताना इथं अंशाचा लसावी घ्यायचा, लसावी काढताना अंशाचा लसावी घ्यायचा आणि छेदामध्ये मसावी घ्यायचा, हे लक्षात ठेवायचं. म्हणजे आणि चार हे अंश आहेत आणि छेदामध्ये मसावी काढायचा आहे, म्हणून सोळा चार जे आहेत अंश आणि छेदांचा मसावी म्हणजे छेद आहेत पाच पंचवीस. आता या ठिकाणी लसावी काढायचा आहे, मग अंशात लसावी काढण्यासाठी मोठी संख्या बघावी लागेल सोळा. सोळा याला लहान संख्येने भाग जातो, म्हणजे सोळाच्या ठिकाणी झाला अंशाचा लसावी. छेदामध्ये मसावी काढायचा आहे, मसावी करताना नेहमी संख्या लहान बघायची, लहान संख्या पाच आहे, पाच ने पंचवीस ला भाग जातो, म्हणजे याचा अर्थ या ठिकाणी मसावी काय झाला पाच, आणि सोळा छेद पाच जी आली लसावीची किंमत आली, आणि हीच लसावीची किंमत म्हणजे कोणाची येईल, बी ची किंमत येईल. म्हणजे आपल्याला ए आणि बी च्या किमती मिळाल्या. आता याच्यावरून ए आणि बी या दोघांची बेरीज काढायची. मग दोघांची जर बेरीज काढायची असेल तर ए अधिक बी याची किंमत काय आहे तीनशे सोळा आणि बी ची किंमत काय आहे सोळा छेद पाच, या दोघांची बेरीज करायची.
दोघांची बेरीज करण्यासाठी आता हे अपूर्णांक असल्यामुळे त्यांचा छेद समान असावा लागतो. छेद समान असण्यासाठी काय करावं लागेल आपल्याला? सोळा आणि पाच यांचा गुणाकार सोळा पंचे ऐंशी आणि पाचने तीनला गुणायचं पाच त्रिक पंधरा आणि सोळाने सोळाला गुणायचं, सोळा गुणिले सोळा म्हणजे सोळाचा वर्ग होतो दोनशे छप्पन्न. आणि आता ह्या दोघांची बेरीज करायची, छप्पन्न आणि पंधरा याची जर बेरीज केली तर ती होईल या ठिकाणी दोनशे एकाहत्तर आणि छेदाला काय राहील ऐंशी, म्हणजे दोनशे एकाहत्तर छेद ऐंशी हे आपलं उत्तर असेल. म्हणजेच ई अधिक बी बरोबर दोनशे एकाहत्तर छेद ऐंशी, पर्याय तिसरा.